रायगड बघायला यायचं आणि आज आलो मोटरसायकलनं. तब्बल 5 तासात महाबळेश्वर, प्रतापगड असं करून मोटरसायकलनं एक सकाळी पहाटे 4ला निघलेलो होतो आणि रायगडावर येऊन आत्ता 5ला इथं पोचलेला आहे. येताना प्रतापगड केलं. महाबळेश्वरला काही समाधान वाटलं नाही, काही कळत नाही, त्यामुळं पाहिलं नाही. आणि आता जिजामातेंचं दर्शन घेण्यासाठी पाचाडला जाणार आहे. रूममध्ये सगळं साहित्य ठेवलं आणि पोपट मामा आत्ता फ्रेश झालेला आहे. जिजामातेचं आईचं दर्शन घ्यायचं आहे. असा तंबार नाही. किती वर्षात स्वप्न होतं रे?
हा.
किती वर्षात तुझं स्वप्न होतं रायगड बघायचं?
म्हणजे कोरोनापासून होतं ते.
कोरोनापासून त्याचं स्वप्न होतं. आणि आता इथून पुढं हा माझा ब्लॉग बघा मित्रांनो. मी कधी साप सोडून ब्लॉग टाकत नाही, पण आज रायगडचा ब्लॉग टाकतो. कडू लय खुश झालेला आहे, लय खुश झालेला आहे. पावडर बिवडर लाव, आवर लवकर, चल. रूमचं कुलूप घाल. आणि मित्रांनो, सर्व साहित्य व्यवस्थित केलं. मी आंघोळ केल्या. तू आंघोळ केलायस काय?
हा.
आंघोळी?
मग.
हा, कधी?
आंघोळ करत नसते.
सकाळ?
हा.
सकाळ.
सकाळ मग.
चला, आणि समोरच इथं छान असे रूम घेतलेले आहे. हा फॅन बंद कर. आणि उद्या सकाळी आम्ही इथून असं डोंगरातून मध्ये जाणार आहे. आणि हा मित्रांनो, राजांचा रायगड आहे. तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला. त्या बाजूला रोपवे आहे आणि उद्या सकाळी उठलं की पहाटे जाणार आहे. कुलूप घालतोस? हं? गाडी मी घेणार, पोपट मामा रूमचं कुलूप लावणार. चप्पल बोंबललंय सत्यांना, चोरीला जाते म्हणून असलं घातलंयस का? हं? दिसतोय तसा नाही, लय विचित्र आयटम आहे. त्याच्यासाठी त्याच्या नादानं मला रायगड बघायला मिळाला. जिजामातेचं आता आम्ही दर्शन घेण्यासाठी जातोय, ते दाखवेल. तब्बल 300 किलोमीटर मी चालवलं. किती किलोमीटर? 300 किलोमीटर. सुंदर असा रायगड आहे, मस्त शिवाजीराजांची राजधानी आणि हिरकणी बुरुज. तुम्हाला मी ते रोपवे दाखवलंय तेव्हा ते कसं जातं येतंय. पण पोपट मामा जा काय रोपवे ना? हा, भ्या वाटतंय. मग इथनं तर चढून वर जायचं का नाही? मग कुणीकडं जायचं? पायरी तिकडं नाही, हीच आहे पायरी, इथनंच जायचं आहे. तो ती लोक बायका माणसं उतरतात. मस्त असं समर्थ निवास, घरगुती राहण्याची सोय, अगदी सुंदर इथं सोय आहे. 500 रुपयाला मित्रांनो रूम दिलेले आहे. आणि अशा रीतीनं मोटरसायकलला मी आता पाचाडला जाणार आहे. हवा गाडीत फुल्ल आहे. चल, काढ गाडी, घे मग, चला. आणि पोपट मामा आता गाडी घेणार आहे.
कसा मस्त रायगड आहे मित्रांनो. वर गेल्यावरही तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तो रोपवे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मी. मस्त असं रोपवे जातं आहे. 305 रुपये तिकीट आहे, पण पोपट मामाचं धाडस होत नाही रोपवेनं जायचं, त्यामुळे मी जाऊ शकत नाही. माझं बी धाडस झालं नसतं त्याचं काय. चला की, घेतोयस का नाही? का मी घेऊ? मी घेऊ का घेतोयस? हा पोपट मामांनी आलोय आणि हा रायगड तुम्हाला असं रोपवेनं रायगडावर जलद मस्त रोपवे गेला वर आहे ना. मस्त आहे रोपवे, छान सुंदर. आणि लगेच गेलो असतो ना आपण रोपवेनं. हा.
नाही नाही, चालत जायचं.
जायचं. छान असा हा इथून आम्ही वर जाणार आहे उद्या. आणि हा रायगडाच्या बाजूचा कोणता तरी डोंगर आहे. इथूनच उद्या वर चढून या मार्गे आम्हाला जावं लागणार आहे, मला आणि पोपट मामाला. मित्रांनो, छान आणि सुंदर असा निसर्गाच्या सानिध्यात हा रायगड आहे. पहिले त्याला नाव रायरी होतं. आणि आता आपण जिजामातेच्या दर्शनाला रूमवरनं एक 2च किलोमीटर अंतरावर जिजामातेचं मंदिर आहे. आणि मित्रांनो, हा सुंदर असा रायगड मस्त पार वायर रोडपर्यंत वर जाण्यासाठी रोड आहे सुंदर असा. हे जिजामातेच्या आईचं पाचाड समाधीस्थळ. या बाजूला पाण्याचं टाका आहे मित्रांनो.
फोटो काढू.
फोटो नाही, व्हिडिओ तर.
महाराज की जय. धर्मवीर छत्रपती.
असं व्यवस्थित.
येतील ते. अक्षय आहेतच.
हां.
हां हां काढ.
इकडं आहे. हां, माझं.
आणि मित्रांनो, जिजामा समाधी. वाडा कोणीकडे होता भैया? खाली आहे का? पाचाडमध्ये सुंदर समाधी आहे. अवघ्या रायगडावरून थोड्याच अंतरावर मित्रांनो आहे. मा जिजाऊंची ही जी समाधी आहे, भक्तिभावाने आजही येतात आणि मी जवळून तुम्हाला दाखवलेले आहे. वाडा कुठं तर पाचाडमध्ये होता राहिला आणि समाधी या जागेला बांधलेली आहे. आणि इथंच मी थांबतो. उद्या सकाळ तुम्हाला रायगडाचा दिवसभराचा प्रवास नक्की दाखवेन. येताना डोक्यात आलं नाही, महाबळेश्वर वगैरे असे चांगले पॉईंट होते, पण मी ब्लॉग नाही बनवू शकलो. मला ब्लॉग बनवता येत नाहीत. आणि
हम्म.
वर किती आहे बघ, सकाळ गाडीच घेऊन येता येतो या. किती सुंदर. सकाळ गाडीच पार्किंग पण तिथं
हा.
आपण असा झेंडा लावून यायला पाहिजे होता आहे ना भगवा.
हा.
हा,
हा, झेंडा घेऊन जाय.
भगवा झेंडा लावून यायला.
गाडीत आपल्या झेंडा घेऊन जाय. हा, इथनं मार्ग आहे वर.
हा,
तो मार्ग आहे, इथनं जायचा.
आता व्हिडिओ कोणीकडे?
हा, पुढे नंतर.
व्हिडिओ बंद.
मित्रांनो, उद्या सकाळ पहाटे आम्ही इथून चढणार आहे. या जागेवरून चढणार आहे रायगडावर. इथून पायरी मार्ग आहे आणि सुंदर असा रायगड. तुला चढण्याचा योग आहे. पोपट मामाचं स्वप्न स्फूर्ती झालेलं आहे. खुश झालंय. रायगडावर एकदा यावं. हा, मस्त असा रायगड मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये हा आहे मित्रांनो गड.
येतो सकाळी.
किती सुंदर आहे पहा. मला एवढा अनुभव नाही आहे, टकमक टोक कोणता आहे किंवा काय कोणता आहे. उद्या सकाळी मी आणि पोपट मामा इथूनच चढणार आणि दर्शन झालेलं आहे जिजामात्याचं. उद्या रायगडाचं दर्शन करून आम्ही आमच्या गावी निघणार. साप वाचवण्यासाठी पिल्ल्या, श्रद्धा, स्वरूपानंद तिघंही तिथं कॉल करतात. मी आणि पोपट मामा पहाटे 3 वाजता निघून आज आम्ही रायगडावर आलेलो आहे आणि हा ब्लॉग.